अतिशय चांगल्या पद्धतीने आणि निस्वार्थी अशा पद्धतीचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आणि आत्ताच सांगितलं, मी तिथं सोसायटीचा चेअरमन पाहिजे, मी डेअरीचा चेअरमन पाहिजे, ही भूमिका ठेवली नाही. आत्ताचे जर आपण विद्यमान चेअरमन सह्याद्रीचे बघितले, आता आमदारकी एक गेली त्यांची, त्यामुळे तो एक विषय गेला. नाहीतर आमदार बी तेच, सह्याद्रीला चेअरमन पण तेच, घरात त्यांचा मुलगा संचालक, सोसायटीला चेअरमन तेच, त्यांची ती कुठं वाकणात पाणी पुरवठा संस्था आहे त्याला भाऊ चेअरमन. म्हणजे अशा पद्धतीनं ते आबा एक किस्सा सांगतात की विलासराव देशमुख आले होते, म्हणले बऱ्यापैकी सगळे आमदार बाकीच्या गोष्टी सगळं काय काय वाटून बिटून देतात, पण कारखान्याचं चेअरमन पद तेवढं काय त्यांच्याच्यानं सोडता येत नाही, ते मात्र कोणाला कधी देत नाही. अशी परिस्थिती या ठिकाणी आज या 21व्या शतकामध्ये आपल्याला या कराड तालुक्यातील आपल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत पाहायला मिळते. आज जर तुम्ही बघितलं तर 50 वर्षात 2 वर्ष बेडवर असताना पार्लेकरांना दिलं. मी मगाशी त्यांच्याच तोंडून ऐकलं का तर वर यशवंतरावांनी जर वर गेल्या विषय विचारला तसे तू चेअरमन केलं का, तर मला काय सांगता येणार नाही की म्हणजे तिथं उत्तर देऊ शकणार नाही, म्हणून त्यांना या ठिकाणी आम्ही चेअरमन केलं. म्हणजे अशा पद्धतीचं तो जर अपवाद सोडला तर या ठिकाणी संपूर्ण <clears throat> जे आज सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीपासून आजपर्यंत त्या ठिकाणी त्यांचे वडील हे दोघंच चेअरमन आहेत. तुम्ही जरा पलीकडे अजिंक्य तारा बघा, इकडं जयंत पाटलांचे कारखाने बघा, त्या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाला त्या ठिकाणी चेअरमन केलं जातं, व्हाईस चेअरमन केलं जातं. हे अशा पद्धतीनं थोडासा तो मोह ते नेते मंडळी टाळू शकतात, परंतु ह्यांच्या ज्यानं तो मोह टाळला जात नाही. आज तास तास या ठिकाणी भाषण करतात, पण 25 वर्षात तुम्ही आमदार म्हणून काय केलं या ठिकाणी तुम्ही सांगू शकत नाही. का तर 25 वर्षात असं कुठलंच एखादं काम जर तुम्ही बघितलं तर ते त्यांच्या माध्यमातून झाले असं कुठलं कामच नाही. पृथ्वीराज चव्हाण इथं मुख्यमंत्री होते त्यावेळेला एक ब्रिज झाला, त्याचं बी भूमिपूजन आपलं उद्घाटन करा हे पोचले, भूमिपूजनाला नसले तर उद्घाटनाला कायम पोचतात. तुमच्या या मसूरच्या पुलाचं बी जर बघितलं तर चंद्रकांत दादा मिनिस्टर असताना तो मंजूर झाला होता, तिथं सुद्धा पळत पळत तो सुद्धा कार्यक्रम घेण्याचं नियोजन केलं. आज आम्ही काल आमदार झालोय, पण लगेच 2-3 पुलाचं मी प्रस्ताव बी दिलेत, कुठं CRF मधनं, कुठं बजेटमध्ये, कुठं नाबार्ड मधनं. या ठिकाणी तुम्हाला 25 वर्षात साधं उंब्रजला एखादं रेस्ट हाऊस बांधता आलं नाही. त्या ठिकाणी मी आत्ताच्या बजेटमध्ये 2.25 कोटी रुपये त्याला मंजूर करून आणले आणि आणखीन पुरवणी बजेटमध्ये 2-3 कोटी रुपये आणणार आहे.
आज असलं कधीच त्यांना सुचलं नाही. रोज उठायचा डबा बी नसेल मला वाटते तिथं गेस्ट हाऊसला हे आहे का नाही काय माहित नाही खूप बी, नाहीतर डबा घेऊन यायचं. मध्ये म्हणले त्या कोरोनामध्ये 2.5 वर्षाच्या त्याच्यात मंत्री होते, घरनं डबा घ्यायचा तिकडं त्या फार्म हाऊसवर जायचं, डबा खायचा परत रिटर्न मागायला जायचं. आज अशा पद्धतीचं आज तुम्हाला एवढं मोठं राज्याच्या सत्तेचं पद मिळालं होतं, तुम्हाला बरचसं काही भरीव करायचं म्हटलं तर अवघड नव्हतं, परंतु ह्यांना असं वाटत होतं की या ठिकाणी आम्हाला कोणच चॅलेंज करू शकत नाही, आमची सत्ता कधी जाणार नाही. त्या भ्रमात तुम्ही राहिल्यामुळे या ठिकाणी आज जवळपास 44,000 विधानसभेला तुम्हाला पाडलं. आज कारखान्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर 3.5 वर्ष हे एक्सपान्शन करतायत आणि वर आणखी पटवून देत आहेत की कसं हे योग्य आहे. अहो इथे एक वर्षाच्या आत आम्ही कारखाना उभा करून साखर काढली, तुम्हाला सगळं लायसन, जमीन खरेदी, सिव्हिल सगळी कामं या ठिकाणी एक वर्षाच्या आत केली. तुम्हाला या ठिकाणी साधं एक्सपान्शन 3.5 वर्ष झालं अजूनही त्या ठिकाणी तुमचं झालं नाही. काम अपूर्ण असताना त्या ठिकाणी SP जे काय परवा स्फोट झाला ते टेक्निकल अडचणी त्याच पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळं घाईगडबडीत ते चालू करायला गेले आणि ह्या बॉयलरचा पार्ट त्या ठिकाणी फुटला. म्हणजे मनमानी पद्धतीचा कारभार केला गेला आणि यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी या एक्सपान्शन मध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळाला. त्याच पद्धतीनं आज सभासदांचं साधं तुम्ही वारस नोंदी करू शकत नाही. कारण काय सांगता तर बहिणी त्याला हरकत घेत आहे. आज हे काय सांगण्यासारखं कारण आहे का हो? आपल्या बहिणी एवढ्या काही मनानं हे आहेत का यांच्यासारख्या? त्यामुळं आज आपलं अजेंडा आहे की या ठिकाणी ज्या काय प्रलंबित 8,000च्या आसपासच्या काही नोंदी आहेत, <clears throat> वारस नोंदी, त्या ठिकाणी ज्या दिवशी आपण या ठिकाणी सत्तेमध्ये येऊ त्या महिन्याच्या त्या ठिकाणी सगळ्यांच्या आम्ही वारस नोंदी 100% या ठिकाणी करून देऊ. त्याच पद्धतीनं जर आज आपण बघितलं तर बऱ्याच घरामध्ये 5-5, 7-7 शेअर्स आहेत. उद्या रक्ताच्या नात्यामध्ये त्या ठिकाणी ते शेअर्स डिवाइड करून देऊ शकतो. त्याच पद्धतीनं आज जो काय ऊस 13 आपलं 20 आणि 22 महिन्यानं जो कारखान्याला गाळला जातोय तो या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत फेब्रुवारीच्या आत त्या ठिकाणी अडसाली ऊस गाळाचे नियोजन केलं जाईल. त्याच पद्धतीनं ऊस विकासचा कार्यक्रम सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवला जाईल आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचा अत्याधुनिक, आज जर तुम्ही तिथं जर बघितलं तर अत्याधुनिक असला विषयच नाही. सुरुवातीला जी 50 वर्षापूर्वी काय स्टीम टर्बाईन वगैरे तुम्ही अख्ख्या आता भारतात बघायला मिळणार नाही, ते आज बी तिथं चालू आहे. म्हणजे तुम्ही काय यामध्ये टेक्नॉलॉजी आणली, तुम्ही काय या ठिकाणी स्टीम कन्झम्पशन जर आज बघितलं तर आपल्याकडं 28% खटाव साखर कारखान्याचं 27-28% स्टीम कन्झम्पशन आहे आणि तेच जर यांचं बघितलं तर 40%च्या वर दिसेल तुम्हाला. हे आज एवढी चांगली टेक्नॉलॉजी आली, आज ह्यामध्ये जर काही पैसे वाचले तर या ठिकाणी सभासदाला 4 पैसे जास्त देऊ शकतो, परंतु तो टेक्निकल व्ह्यू यांच्याकडे नसल्यामुळं या ठिकाणी आज सुद्धा पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी हा कारखाना चालवला जातोय. आणि ह्यामध्ये जर बदल करायचा असला तर आपल्याला या ठिकाणी ज्या पद्धतीने विधानसभेला आपण सगळ्यांनी स्वतः उमेदवार असल्यासारखं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचं काम आपल्याला ह्या कारखाना इलेक्शनला सुद्धा आज आबांच्यासाठी तर आपण पाळणारच आहात, परंतु त्यामध्ये तुम्ही स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीचं नियोजन जसं विधानसभेला झालं त्या पद्धतीनं आपण करणं गरजेचं आहे.
संघात काम केलंय, डेअरीत काम केले, मार्केट कमिटीत काम केले, पंचायत समितीत 12 वर्ष काम केलं, पण मी साधा कुठल्या कॉन्ट्रॅक्टरचा चहा सुद्धा फिरवलो नाही. असं असताना देखील आपल्या गावात जी काही परिस्थिती निर्माण या कारखान्यामुळे झालेली आहे ती कुठेतरी दूर झाली पाहिजे. तरी मी मनोजदादांना किंवा त्यांचे बंधू संग्राम बापूंना सांगत होतो की मला आता हे निमणार नाही, लोक म्हणतील की अजून तुम्हाला हौस आहे का, पण मला सत्तेची हौस नाही, पण ह्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी आपण त्यात सहभाग घेतला पाहिजे, त्याशिवाय आपली ही गाडी पुढे जाणार नाही. त्या एकाच हेतून मी यात सहभाग घेतलेला आहे. त्यातला हेतू मला काहीतरी तिथे मिळालं पाहिजे, गेलो पाहिजे असं काही न होता एक आकार आला पाहिजे पॅनलला, या दृष्टीने मी त्यात भाग घेतलेला आहे. तुम्ही पाहता गावाच्या सत्तेत सुद्धा मी कधी भाग घेत नाही, चेअरमन कधी होत नाही, डेअरीचा नाही, सोसायटीचा नाही, कशाचाही नाही, संस्थेचा नाही, परंतु तुम्हा सर्वसामान्य माणसाला सत्ता मिळाली पाहिजे हा माझा एकमेव आतापर्यंतचा आग्रह आहे आणि तोच पुढेही राहील. आता मला नाईलाजानं उभं राहायला लागलेलं आहे, म्हणजे शारीरिक, मानसिक, आर्थिक कुठलीच परिस्थिती अशी नाही की जी मी ही निभावून नेईन, परंतु त्यांनी सांगितलं तुम्हाला होईल तेवढं करा, त्या पद्धतीने मी फिरत असतो. आपल्या गावात अजून मी फिरलो नाही, सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन तुम्हाला सगळं सविस्तर सांगेन आणि त्यानंतर तुम्ही विचार करून मतदान करायचं. इथं आला म्हणजे काही झालं असं नाही, तुम्हाला हे सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी सांगितली पाहिजे.